गहू न भिजवता न दळता झटपट करा दुप्पट फुलणारी कुरडई. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आपण अगदी झटपट कुरडई करणारे रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी ना बघा इथं असा हा टोप घेतलाय आणि या टोपामध्ये ना आपल्याला हे गव्हाचं पीठ घेतलंय मी. तर 2 वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचंय आणि ही दुसरी वाटी. जे नॉर्मल आपण चपातीला पीठ वापरतो ना तेच घ्यायचंय, दुसरं काही नाही करायचं. आता यामध्ये ना आपल्याला पाणी घालायचंय. तर बघा मी आहे ना दुप्पट असं पाणी घालून घेणार आहे आणि यातल्या गुठळ्या फक्त मोडून घ्यायच्या आहेत आपल्याला. दुप्पट तिप्पट पूर्ण गच्च टोप भरला पाहिजे इतकं पाणी घालायचं. गुठळ्या जर झाल्या असेल ना त्या व्यवस्थित मोडून घ्यायचे, नाहीतर मग व्यवस्थित करता येत नाही. आणि हे जे पीठ घेतलंय ना तर तुम्ही बघा घरघंटी चक्कीवरनं सुद्धा दळलेलं घेऊ शकता, नाहीतर बाहेर बघा आपल्या नॉर्मल चक्क्यांमध्ये पीठ दळलेलं मिळतं ना ते सुद्धा घेऊ शकता, काही हरकत नाहीये. त्यातली गुठळ्या आहेत बघा चांगल्या अशा मोडून घेते, थोड्याशा गुठळ्या, कारण आपण डायरेक्ट पाणी ओतलंय ना त्यामुळे थोड्याशा गुठळ्या होतात. आणि मी डायरेक्ट पाणी का ओतलं, मी पाणी आहे ना हलवत हलवत सुद्धा ओतू शकत होते, पण तुम्हाला आहे ना मग काही जण मला कमेंट करून विचारतात की पाण्याचं मेजरमेंट तुम्ही व्यवस्थित नाही सांगितलं, तर त्यासाठी आहे ना मी बघा फक्त ह्या 2 वाट्या पीठ घेतलं होतं आणि त्याच्या दुप्पट तिप्पट पाणी घातलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल हे खिरीसारखं झालंय, हो खिरीसारखंच करायचंय आपल्याला. आणि हे ना चांगलं याच्या गुठळ्या मोडून घेऊया. तर बघा अगदी आपलं जसं दूध असतं ना अगदी दुधासारखं करून घेतलंय, इतकं पातळसर करून घ्यायचंय. आता हे काय करायचंय आपल्याला, आता हे मी सकाळी बघा 9 वाजता असं भिजत घातलंय, तर आपल्याला ना डायरेक्ट हे 2 वाजता चेक करायचंय, दुपारच्या 2 वाजता. तर बघा दुपारचे 2 वाजलेत आणि यावरचं पाणी दिसत असेल तुम्हाला. आता इथे ही कढई घेतली, यावर आहे ना हे पाणी काढून घ्यायचं आपल्याला. अगदी हळूहळू हळूहळू पाणी काढायचं.
आता यावर आहे ना परत पाणी घालायचं आपल्याला. आणि बघा पूर्ण टोप गच्च भरेपर्यंत पाणी घातलेलं आहे मी. आणि यापेक्षा जास्त नाही घालायचं आणि यापेक्षा कमी सुद्धा नाही घालायचं. परत झाकण ठेवूया आणि एक 2 ते 3 तास परत भिजत ठेवायचं. जर तुमच्याकडे वेळ असेल ना तर तुम्ही 2 दिवस भिजत ठेवू शकता, त्याने सुद्धा आहे ना चीक खूप छान निघतो. तर आजचा आहे ना दुसरा दिवस आहे आणि आपल्याला ना यातलं पाणी काढून घ्यायचंय. ते तरी रिकामं एक भांडं घेतले आणि यामध्ये ना आपल्याला यातलं पाणी काढून घ्यायचंय. आणि यातलं पाणी आहे ना मी रात्री सुद्धा बदललं होतं, तरी बघू शकताय पाणी कसं निघालं यातलं. अगदी हळूहळू वतायचे. ते बघा आता हे ना आपल्याला साईडला ठेवून द्यायचे, ते चांगलं मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये ना परत पाणी घालायचे आपल्याला. हे बघा अगदी पातळसर सरसरीत करून घ्यायचे. हे साईडला ठेवूया. यावर आहे ना जी आपली पीठ चाळायची चाळण असते ना, पण सुजीची चाळण घ्यायची आहे, अगदीच मोठी चाळण नाही घ्यायची. तर याची छिद्र बघू शकताय, अगदी बारीक छिद्र आहेत. आणि याच चाळणीनं मी पीठ चाळत असते. आणि हे पीठ मी चाळून वगैरे घेतलं नव्हतं, तर आपल्याला आहे ना हे यामध्ये घालून घ्यायचे. आणि हे जे पीठ मी दळलेलं आहे ना ते हे घरघंटी चक्कीतनं दळलेलं आहे. आणि घरघंटी चक्कीतनं पीठ दळलेली असतात ना ती अगदी बारीकसर दळलेली असतात. त्याच्यामुळं जर तुम्ही बाहेरून दळून आणत असाल ना तर कपड्याने गाळून घेऊ शकता, पण माझं हे घरचंच पीठ असल्यामुळे ना मी डायरेक्ट चाळणीने चाळून घेणार आहे. हे साईडला ठेवते आणि याच्यावरच तुम्हाला दिसत असेल याच्यात गाळ किती राहतोय तो. तर बघा कमी झंझट. आणि हा बघू शकता हा एवढाच गाळ निघालाय, कारण हे घरचं पीठ असल्यामुळं गाळ कमी निघतो. जो चौथ्या आहे ना तो कमी निघालाय. आणि मी हे पाणी जे होतं ना ते 2 वेळा बदललं होतं, तर कालच मी भिजत घातलं होतं आणि आज बघा अगदी छान असं हे पाणी निघाले. आणि हे पाणी ना फक्त आपल्याला 1 ते 1.5 तास असंच ठेवून द्यायचंय. ते बघा बरोबर 1 तास झालाय. आणि ना आता आपल्याला काय करायचं, इथं हा मोकळा बाउल घेतलाय आणि यातलं पाणी काढून घ्यायचंय. 1 तासाच्या वरती नाही ठेवायचं, नाहीतर मग काय होतं फेस यायला सुरुवात होते. अगदी हळूहळू पाणी काढून घ्यायचं यातलं. एकदम भस्कनी ओतलं ना तर मग चीक खाली जाण्याची शक्यता असते, म्हणजे वाया जाण्याची शक्यता असते.
आता हे साईडला ठेवूया आणि बघा यातला चीक व्यवस्थित असा निघालाय. आता हे जे पाणी आहे ना ते आपल्याला मोजून घ्यायचंय. बघू शकताय अगदी पांढरा शुभ्र असा निघालाय. रात्रभर अशी ठेवायची गरज नाही लागली आपल्याला. आता इथं हे भांडं घेतले आणि हा चीक आपल्याला मोजून घ्यायचा आहे. तर बघा अगदी घट्टसर पाणी निघाले. तर बघा काटोकाट एक भरलाय आणि इथं ग्लास घेतलाय, ह्या ग्लासनी मोजून बघूया. तर बघा एवढा चीक निघालाय. आता हा चीक आहे ना आपल्याला परत मी यामध्ये भांड्यामध्ये ओतून घेते आणि हा सुद्धा ओतून घेते. आणि मोजणं खरंच खूप गरजेचं आहे. आता आपल्याला पाणी घ्यायचंय ना ते सुद्धा मोजून घ्यायचंय. तर जेवढा चीक होतं ना तेवढं पाणी आपल्याला काढायचंय. आता हे बघा ज्या भांड्याने चीक मोजला ना त्याच भांड्याने तेवढंच पाणी घेतलंय मी. आता इथं एक टोप ठेवलाय गरम करायला, त्यामध्ये ना आपल्याला हे पाणी घालून घ्यायचंय. तर ज्या बाउलने बघा पाणी मोजलं होतं ना त्याच बाउलनं पाणी घातलंय आणि ज्या ग्लासने पाणी मोजलं होतं त्याच ग्लासातलं पाणी घालायचंय. आता यावर आहे ना झाकण ठेवूया आणि एक उकळी काढून घेऊया. तर पाणी आता चेक करूया. तर बघा पाण्याला चांगली उकळी आली आहे. आता यामध्ये ना आपल्याला मीठ घालून घ्यायचंय चवीनुसार. यामध्येच घालायचंय पापड खार. आता यावर आहे ना झाकण ठेवायचंय आणि परत एक उकळी काढून घ्यायची. तर आता आपण पाणी चेक करूया. ते बघा पाण्याला चांगली खळखळून उकळी आली. आता गॅसची फ्लेम आहे ना थोडीशी लो करायची. आता यातलं आहे ना आपल्याला पाणी काढून घ्यायचंय. तर बघा इथं आहे ना मी पहिलं अर्धा काढले ग्लास आणि परत अर्धा ग्लास पाणी काढून घ्यायचंय. आणि हे पाणी काढणं खरंच खरंच खूप गरजेचं आहे. तर बघा एवढं पाणी काढलंय मी. आपण जेवढं पाणी ठेवलं होतं ना त्याच्या निम्म पाडून पाणी काढून ठेवले. आता जर तुमचं पीठ जर अगदी पातळ झालं तर यातलं पाणी आपल्याला कमी करता येत नाही, पण पिठाला जर पाणी कमी पडलं ना तर गरम पाणी जे काढून ठेवले ना आपण ते यामध्ये ऍड करू शकतो. आता गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि हे जे आपण चीक काढून घेतला तो एकदा हलवून घ्यायचा आहे, कारण तळाला बसतो चीक जाऊन. आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय.
आणि बघू शकताय अगदी पांढरं शुभ्र दिसतोय. आता गॅसची फ्लेम वाढवायची आणि हे चांगलं असं हलवून हलवून हलवत हलवत शिजवून घ्यायचंय. आणि हलवायचं कुठेही थांबायचं नाहीये, नाहीतर मग काय होतं गुठळ्या होऊ शकतात पिठाच्या. आणि मी एकटीच करते तरी सुद्धा बघा पिठाच्या गुठळ्या होऊन दिल्या नाहीयेत. एका हाताने मिक्स करायचे आणि एका हाताने जे बॅटर केलं होतं ना ते घालून घ्यायचे आपल्याला. तर बघा पीठ आहे ना आत्ताशी पिठाला आपण जे घातलं होतं ना त्याला उकळी येऊन अगदी दाटसर झालेलं आहे आणि पीठ अजून आहे ना शिजलेलं नाहीये. पीठ कसं शिजलंय कसं ओळखायचं ते मी पुढे दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा जसं जसं पीठ शिजलं जातं ना तसं तसं घट्टसर होत जातं. आणि मी एकटी करत असताना सुद्धा बघा अजिबात थांबवलं नाही हलवायचं, एकसारखं असं हलवत राहिलं ना तर पीठ आहे ना खाली चिटकत नाही. आणि पीठ आहे ना शिजत आल्यानंतर आहे ना आपल्याला एक महत्त्वाची वस्तू यामध्ये टाकायची, त्याच्यामुळे काय होतं की पीठ आहे ना अजिबात बघा खालून असं चिटकलं जात नाही. बघा जे आपण यातलं पाणी काढलं ना ते किती बरोबर काढलेलं होतं. जर आपण पाणी काढलं नसतं ना तर आपलं जे मिश्रण आहे ना ते पातळ झालं असतं. आता हे पीठ आपलं अजून शिजलेलं नाहीये. तर बघा आता यामध्ये ना आपल्याला 1 चमचा तेल घालून घ्यायचंय. त्याच्यामुळे काय होतं पीठ आहे ना खाली बेसला चिटकत नाही आणि जी कुरडई आहे ना ती काळी सुद्धा पडत नाही. आता काय करायचंय, गॅसची फ्लेम आहे ना लो करायची आहे आणि पीठ आहे ना व्यवस्थित शिजवून घ्यायचं. नाहीतर मग काय होतं ना पीठ जर नाही ना शिजलं तर जी कुरडई आहे ना आपली त्याचे तुकडे पडतात जर पीठ शिजलं नसेल तर. आणि पीठ कसं शिजलंय ते मी दाखवणार आहे तुम्हाला कसं चेक करायचं ते. तर पीठ आहे ना आता आपण चेक करूया. तर बघा पीठ चांगलं असं असं खालून जेव्हा पीठ हवा मारतं ना तेव्हा चांगलं असं समजायचं की पीठ शिजत आलेलं. आणि बघू शकताय अजिबात असं खाली चिकटलं नाहीये. जे आपण तेल घातलं होतं ना तेलामुळे ना पीठ खाली चिटकत नाही. तर अजून एखाद दुसरा मिनिट हे पीठ चांगलं शिजवून घ्यायचंय. आणि ना गुठळ्या अजिबात अशा झालेल्या नाहीयेत. आणि गव्हाची कुरडई म्हटलं ना की गुठळ्या होतात, पण बघा एकटी करत असून सुद्धा गुठळ्या अजिबात झालेली नाहीये. आता ही ना आपल्याला अजून 5-10 मिनिटं चांगलं शिजवून घ्यायचंय. जितकं चांगलं पीठ शिजतं ना तितक्याच कुरवडीला आहे ना कुरडयाचे आहे ना चिरा पडत नाहीत, शिवाय तुकडे जात नाहीत. ते एक बघा 10 मिनिटं झालेत बरोबर आणि आता पीठ चेक करूया. तर बघू शकताय अशी खालून हवा यायला लागली ना की समजून जायचं पीठ चांगलं शिजलेलं आहे. आता आपण पीठ कसं शिजलंय म्हणजे शिजलंय ना की नाही शिजलं ते चेक करण्यासाठी तुम्हाला इथं ट्रिक दाखवते मी. हे चांगलं एका जाग्या गोळा करून घ्यायचं. तर आता ना बघा इथं जे आपण सुरुवातीला पाणी काढलं होतं ना गरम, ते पाणी घ्यायचं, त्यात हात बुडवायचा आणि असाच हात आपल्याला यावर लावायचा आहे. ते बघा अजिबात चिटकत नाहीये पीठ आणि जरा सुद्धा असं म्हणतात ना हाताला अजिबात लागत नाहीये. तर आपलं हे पीठ चांगलं शिजलंय आणि हे पीठ परत एकत्र करून घ्यायचं. आणि गव्हाच्या कुरड्या ज्या असतात ना ते गरम गरमच घालायचे असतात, नाहीतर गहू कसं चिकट असतं ना गव्हाचं पीठ, गव्हाचं चीक सुद्धा चिकट असतो. नंतर मग आहे ना कुरवडी घालताना त्रास होतो, म्हणून थोडंसं गरम गरम असताना कुरडई घातली ना तर बरं पडतं. आणि ही कुरडई आहे ना आपण उन्हात नाही घालणार आहे, सावलीतच घालणार आहे. म्हणजे मी प्रत्येक माझ्या व्हिडिओमध्ये बघा दाखवत असते. तर मी जेवढं उन्हाळ काम केलंय ना घरी तर ते सगळं घरीच केलंय मी, अजिबात उन्हात वगैरे घातलेले नाहीयेत. आणि उन्हात न घालता सुद्धा अगदी पांढऱ्या शुभ्र कुरडया म्हणा, वेफर्स म्हणा किंवा जे पोह्याची कुरवडी केली ना मी ती सुद्धा बघा अगदी कुरकुरीत आणि अजिबात काळी पडलेली नाही. तर हे आपलं पीठ शिजलंय, पण काय करायचंय आपल्याला महत्वाची स्टेप, पीठ आपल्याला असंच गॅसवर ठेवायचंय. आणि गावाला बघा चुलीवर करतात कुरडया, तर काय करायची आमची आजी, जी कुरडईचं पीठ असायचं ना ती तसंच चुलीवर ठेवायची, लगेच काढायची नाही. आता इथं बघा हा सोऱ्या घेतलाय मी, म्हणजे पितळाचा जो आपला कुरडईचा साचा असतो ना तोच घेतलाय. आणि ह्याची थोडीशी बारीक शेव आहे. आणि मागच्या बघा माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसलं असेल शेव थोडीशी मोठी घेतली होती, पण जी गव्हाची कुरडई असते ना ती अगदी मोठी नाही खाऊशी वाटत, थोडीशी बारीक नाजूक असली ना तर ती तळली सुद्धा छान जाते आणि फुलते सुद्धा छान. तर आपल्याला काय करायचंय, यातलं ना थोडंसं बॅटर यामध्ये घालून घ्यायचंय. तर गरम गरम असतानाच घालायचंय, चटका खूप जोरात बसतो याचा. ते बघा घरातच आहे ना मी कागद हातरून घेतलाय बेडवर. आता आपल्याला ना याची कुरडई करायची.
आणि कुरडई आहे ना नेहमी पसरूनच घालायची. आणि कुरवडी आहे ना अशी पसरूनच घालायची त्याच्या. आणि एका शेवग्यामध्ये ना 2 ते 3च घालायच्या, जास्तीत जास्त 2 घालायच्या, 3 घालायचा प्रयत्न नाही करायचा.
ते बघा सगळ्या कुरवड्या घालून घेतल्यात मी आणि बघू शकताय खूप जास्त झालेले आहेत. फक्त 2 वाटी पीठ घेतलं होतं.
ते बघा अगदी दुधासारख्या पांढऱ्या शुभ्र अशा ह्या कुरवड्या वाळवून घेतल्यात. आणि ह्या ना मी 2 ते 3 दिवस घरामध्ये लागले मला. जर तुमच्या इथं जर जागा असेल तर तुम्ही आहे ना घरामध्ये वाळवून परत असं बाहेर सुपामध्ये किंवा ताटामध्ये सुद्धा ठेवू शकता. पण बघा मुलं घरामध्ये असल्यानंतर फक्त मी काय करते, बेडवर वाळवून घेते आणि मग असं सुपामध्ये ठेवून एका साईडला वाळवून घेते, ते सुद्धा घरामध्येच. आता ह्या चांगल्या वाळवून घेतल्यात. आता ह्या तळायच्या कशा आणि फुलतात का नाही ते बघूयात.
आता इथं तेल ठेवलंय गरम करायला, त्यावर ही कुरडई आपण घालून घ्यायची. ते बघा अगदी पांढरी शुभ्र उडतीये. आणि कोणी म्हणणार नाही की आपण याचा आहे ना चीक काढलेला नाहीये, भिजत ठेवलेले नाहीये. 5-6 दिवस भिजत ठेवायची सुद्धा गरज नाही. अगदी पांढरी शुभ्र दुधासारखी ही कुरडई निघते तळून. आता तुम्हाला आहे ना मी दुसरी पण अशीच दाखवते. आणि जी मेन कुरडई आहे ना त्याच्या दुप्पट फुगते. ते बघा ही आपली तळलेली कुरडई अगदी छान अशी झालेली आहे. आणि कोणी म्हणणारच नाही की आपण हा आहे ना ही चीक काढलेली नाहीये, भिजत ठेवलेली नाहीये आणि खरंच खूप छान झालेली. आणि तुम्हाला आहे ना मेन आपण केलेली कुरडई दाखवते. ते बघा अगदी दुप्पट फुगते. आणि अगदी कुरकुरीत अशी राहते.
तर आहे ना या पद्धतीने एकदा करा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.